कुठे जाणार तू आता? खेळायला जाणार.
कोणाच्या घरी चाललंय खेळायला? ननूकडे चाललाय. मस्ती करशील का? नाही करणार ना मस्ती? मस्ती नाही करायची, नाही तर बाबा मारतील. मस्त खेळायचं दोघं, हो का?
ननूला कोणी मारली?
मी मारली का? खोटं सांगते.
कधी मारली? कुठं मारली? इथं मारला. मार मम्मीला मार.
बघ किती खोटं सांगतोय. मी कधी मारली? मी मारली का? विचार तिला, विचार कोणी मारली. दीदी, मी मारली का तुला?
ए, ननूला विचार कोणी मारली. साईश, ननूला विचार कोणी मारली.
तिला विचार कोणी मारली. तिला विचार. बाप्पा करायला जायचं ना आपण. इकडं बघ काय बाबा विचारतात. चप्पल घाल, चप्पल, चप्पल घाल, टोपी घे रे.
साईश कुठं चाललाय?
टोपी आण घे ये.
तू कुठं? देवलाच चालला. मम्मी येते मग मम्मीला घे जा जा. शूज घालून ये तुझे. ए साईश, कुठं झाला तू? कुठे देवलाच चालला?
चल येतो मी. दीदीला बाय कर.
ननूला बाय केला का तू?
दीदी.
मी घालू का चप्पल? चप्पल घालू मी? नाही, नको.
येतात येतात बाबा.
येतो येतो, चल येतो चल. हा, चप्पल घालतो चल. हा
हा.
हा, तू चप्पल घातली का? चल चल चल, खाली चल.
चल बाबा येतात, चल खाली.
हा.
मम्मा पण येते, चल.
हा, ननू पण येते, चल.
चालत चालत जातो आता मागं.
हा, घेतो चल, भूम घेतो चल.
हा, गाडी इथे आहे ना आपली गाडी. बाबा येतात, चल आता. पडशी पडशी. कुठं चाललाय साईश? मंदिरात चाललाय का? बाप्पाच्या पाय पडायला. त्याच्या करशील ना? त्याचे बाप्पा करायला चाललाय. कुठे चाललाय साईश? कुठे चाललाय तू? कुठे चाललाय बाप्पा करायला? असं जय करशील का? असं करशील? आलो आपण बाप्पा बाप्पा करायला मंदिरात.
बंद आहे वाटतं. काय आला तू?
बाप्पा करायला आलाय ना तू?
पैशाला गावदेवीच्या मंदिरात.
गावदेवीच्या मंदिरात आलाय ना बाप्पा करायला? कुठे बाप्पा? चला जय जय करा. पडशी.
पैसे लागते.
हॅलो हॅलो, चल. चप्पल काढ, चप्पल काढ बाहेर, बाबू बाहेर चप्पल काढायची इथे. जय जय करायला आलाय ना तू? काढ चप्पल लवकर.
काढते थांब. चप्पल घालू ना त्याच्या बाप्पा. पाय पडे बाहेर. ओ बाप्पा आहे ना इथं. इथे पण जाऊ, इथं आधी ज्याच्या घरी.
इथे जय जय कर अगोदर.
ये मला. धोका दे.
हात जोड.
हात जोड, मोर्या कर सोनू. बाप्पा काय आलाय ना, चला तेच करायला. नाही ना, चला.
ए बाप्पा कर, चल. हात जोड, हात जोड, हात जोड आणि डोका टेक, चल.
आहे तांदूळ तर. हा, मोठी बाप्पा आहे ना, तर जय जय कर. धोका ते टाक, हा टाक, हा हा हात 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 त्या बाप्पांना टाक तर तांदूळ. जय जय करायचं. जय जय कर, जय जय कर, धोका दे. मोरया.
हात जोड, हात जोड.
अजून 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 माचीच केलेला जाम आवडते ना. हा, जय जय कर. हा, मोठी बाप्पा आहे ना, किती लाव तर, किती लाव, जय जय केला तू. बाबांच्या जय जय करायला. बाप्पा केला मी, तुम्ही करा शा.
डोका टेक खाली, डोका टेक. हात जोड, हात जोड.
अजून मोरया. बाप्पा करते हा तुम्ही. तू केला ना, मी करते हो का? तू बाप्पा आहे ना. तिकडं पण आहे बाप्पाच्या, तिकडं पाय पडायला. हे बघ, इकडं पण आहे. जा जय जय कर. माचीस ठेव, माचीस नाही माचीस सोनू.
हे पुढे जा ना.
हे बघ, इथं बाप्पाचे, तिथं पण बाप्पा कर. धोका दे इथे, इथे धोका दे, इथे इथे. बाबा. इथं बाप्पा आहे ना. आता बाबा करतील बाप्पा.
काय बोलते?
करा लवकर, चला. काय?
चला.
जायचं का आता घरी?
मग थांबायचं का इथं?
प्रसाद घेतला का तू? प्रसाद धर. हे प्रसाद आहे, धर. बाप्पाचे प्रसाद खायचे सोनू. बाबांना दे धर. बाबांना प्रसाद दे जा. बाबांना दे जा. बाबांना दे. तूच खाते का? बाबांना दे जा. हे बघ, इथून दे, धर दुसरं.
इथं जाऊच नाही.
धर, बाबांना दे, यातला दे. खाल्लं का?
चला या, चला. ती माचीस ठेव.
चला आता. बाप्पाची माचीस नाही घ्यायची सोनू. माचीस ठेव. ठेव इथं, इथं ठेवता हातात.
चला आता, बास झालं, चला. हे बास कर, प्रसाद एवढा घेतला, बास.
बा, चला बाबा प्रसाद. धर. चला घरी जायचं ना घरी? चल, चप्पल घालतीये.
चला, चप्पल घाला. बाप्पा केला ना तू?
बाप्पा कसं केलं बाप्पा? प्रसाद खाल्ला का? मस्त होता. चला आता घरी जायचं. आईला सांग बाप्पा करायला गेलो होतो मी. काय सांगशील आईला? काय सांगशील?
घाला. चला ए घरी चला. तिथून बाप्पा आहे बाबू, तेव्हा तिथून बाप्पा आहे. हा, इथूनच कर.
बस बस, चप्पल नाही घालते सोनू. काय बाप्पा आहे ना? हात जोड, हात जोड.
हात जोड, हात जोड, हात जोड, हात जोड. पुढे नको जाऊ, पडशील. अरे चप्पल घातले बाबू पायात तू.
चप्पल चप्पल काढून जाई. चप्पल काढ मग. बाप्पाचे चाललंय ना तू. डोका टेकून येऊ का? जा उजवीकडाच.
डोका टेकून ये हो बाबू.
आलो आलो, जा.
जय जय कर. डोका टेक, डोका टेक, डोका टेक. मोर्या कर.
हा, प्रसाद का? हा, बास झालं. चला आता, बास, चला.
चला. तू जाते का स्कूलला दीदीच्या पाठी? हा, चला घरी. केला ना बापा, आता घरी जायचं का? खायला काय पाहिजे तुला? खाऊ काय पाहिजे? लॉलीपॉप पाहिजे. चल, लॉलीपॉप येऊ तुला. इथे जायचं. चल जाऊ लॉलीपॉप घ्यायला. चल चल चल. ये इकडे चल. काय पाहिजे? साईश, इकडे बघ, काय पाहिजे? लॉलीपॉप पाहिजे. किती पाहिजे? वन का टू पाहिजे? दीदीला पण का? ननूला? तुला पाहिजे? घेऊ. आ, फ्रुटी नको, सर्दी होते ना. फ्रुटी नको, फ्रुटी नको. सांगा त्यांना दोन लॉलीपॉप. लॉलीपॉप द्या दोन, चॉकलेट ते काठीवर. हे बाय, बाबा घेतात बघ. हे बाय बघ, काकाने आणले बघ. बस ना, चला आता घरी. जरा चला आता घरी. घेतला ना खाऊ? चला घरी. दीदीला दे हो का एक? ननूला देशील ना? दीदीला इकडं बघ, दीदीला देशील ना? हात धर माझा.
टाटा कर.
बाय बाय कर. आईला बाय कर. बाय. टोपी नीट घाल.
काकाला बाय कर, काकाला. काय? ए, बाय कर काकाला, काका.
चल.